शहरातला माहोलच आज काहीसा वेगळा होता, कारण अकोला शहराने आज एकतेचा, शांततेचा आणि प्रकाशाचा सोहळा अनुभवला. ईद मिलादुन्नबीचा जल्लोष यंदा अत्यंत उत्साहात आणि शांततेत साजरा करण्यात आला. तब्बल 1500 वर्षांचा हा पवित्र पर्व अकोल्यातील प्रत्येक चौक, गल्लीबोळ आणि मशिदींना उजळून गेला. चकचकीन रोषणाई, आकर्षक सजावट आणि झेंड्यांनी सजलेले शहर म्हणजेच जणू बंधुभाव आणि एकतेचा उत्सव.
अकोला शहरात यंदा ईद मिलादुन्नबीचा जल्लोष मोठ्या उत्साहात आणि शांततेत पार पडला. यावर्षी ईद मिलादुन्नबीचा तब्बल 1500 वर्षे पूर्ण झाली, त्यामुळे शहरातील वातावरण अधिकच भक्तिमय झाले होते. जुन्या शहरासह विविध भागांमध्ये मस्जिदी, गल्लीबोळे आणि चौक सुंदर रोषणाईने सजविण्यात आले. ठिकठिकाणी उभारण्यात आलेल्या कमानी, आकर्षक लाइटिंग्स आणि झगमगत्या सजावटींनी परिसर उजळून निघाला. नागरिकांनी उत्साहाने शोभायात्रा, मिलाद शरीफ आणि धार्मिक कार्यक्रमात सहभाग नोंदविला. यावेळी पोलीस प्रशासनाकडूनही उत्तम सहकार्य लाभले. शहर पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस यंत्रणेने चोख बंदोबस्त ठेवला. त्यामुळे संपूर्ण उत्सव शिस्तबद्ध आणि शांततेत पार पडला. धार्मिक कार्यक्रमात सर्व समाज घटकातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. सर्वांनी मिळून बंधुभाव, एकात्मता आणि शांततेचा संदेश दिला. एकूण अकोल्यातील ईद मिलादुन्नबीचा हा केवळ धार्मिक सोहळाच नव्हे, तर प्रकाश, आनंद आणि ऐक्याचा उत्सव ठरला.
अकोला शहरात ईद मिलादुन्नबीचा एकतेचा आणि शांततेचा उत्सव संदेश दिला. अशा प्रकारच्या सणांनी समाजात बंधुभाव, आपुलकी आणि एकात्मता अधिकच घट्ट होत जाते. नक्कीच हा उत्सव अकोल्याच्या सांस्कृतिक वैभवात एक भर घालणारा ठरला आहे.